श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं माझ्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तुमचा स्वतःचा व्यवसाय आहे किंवा गाडी आहे किंवा कपड्याचं किराणा मालाचं दुकान आहे किंवा तुम्ही घरगुती कोणताही व्यवसाय करताय, स्वतःची मेस आहे, असे कोणतेही व्यवसाय असू द्या जे तुम्ही स्वतः चालवताय. आत्तापर्यंत तुम्ही भरपूर प्रयत्न केले पण म्हणावं असं यश तुम्हाला आलं नाही. व्यवसायात भरभराट होत नाही, मनासारखे पैसे मिळत नाहीत, सगळे उपाय करून थकलात पण काहीच उपयोग होत नाही. मी तुम्हाला सांगते तो उपाय करा आणि तुमच्या व्यवसायामध्ये नक्की काय बदल झाले ते नक्की सांगा. एखाद्या गुरुवारी स्वामी महाराजांचा फोटो आणायचा. हल्ली सगळ्या दुकानात फोटो मिळतात, त्यामुळे तुम्हाला काहीच अडचण येणार नाही. महाराज नेहमी म्हणतात, तू सगळ्यांच्यावर लगेच विश्वास ठेवतोस, कधीतरी माझ्यावर पण विश्वास ठेवून बघ ना. आत्तापर्यंत आपण हेच केलं, आपल्याला जो कोणी उपाय सांगेल ना तो आपण करत गेलो, भरपूर प्रयत्न केले, पण कधी थोडंफार यश आलं पण मनासारखं यश आलं नाही. मग आता आपण एक करूया, स्वामी महाराजांना स्वतः घरी आणूया, त्यांच्यावर थोडा विश्वास ठेवून बघूया ना, का आपली प्रगती होत नाही म्हणून. फोटो दुकानामध्ये किंवा गाडीमध्ये अशा ठिकाणी लावायचा की समोरून येणाऱ्या गिरायकाला तो दिसला पाहिजे आणि आपल्यालाही आपलं काम करत करत तो दिसला पाहिजे. त्याची जशी तुम्हाला जमेल ना अगदी तशी पूजा करा. समजा तुमचं दुकान आहे तर रोज तुम्ही दुकान उघडल्यानंतर दुकानात देवाची पूजा करता, त्याचबरोबर स्वामी महाराजांच्या फोटोचीही पूजा करायची आणि महाराजांना मनापासून एकच प्रार्थना करायची. तुमचं दुकान असू द्या, तुम्ही गाडीमध्ये पण हा उपाय करू शकता. महाराजांना एकच मनापासून प्रार्थना करा, महाराज मी हे दुकान ही गाडी तुमचीच आहे, मी तुमचा एक छोटासा सेवेकरी आहे, तुमच्या दुकानात सेवा करायचं भाग्य मला लाभलं आहे आणि माझ्या हातातून चांगली सेवा होऊ द्या, माझ्याकडून कोणतीही चूक होणार नाही याची काळजी मी घेईन, पण कळत न कळत जर झाली तर ती म्हणजे त्यासाठीही मला माफ करा. आपल्या दुकानातून लोकांना चांगलाच माल जाऊ द्या, मी खूप प्रामाणिकपणे आजपासून प्रयत्न करेन, माझ्या प्रयत्नांना तुम्ही यश द्या. अशी ना तुम्हाला जे मनातून वाटतंय ना ते स्वामी महाराजांच्याकडे प्रार्थना करा. शेवटी नमस्कार करून तुम्ही तुमच्या कामाला लागा. बघा तुम्हाला यश नक्की मिळणार, कारण प्रार्थनेमध्ये जेवढी ताकद आहे ना तेवढी कशामध्ये सुद्धा नाही आहे. या प्रार्थनेमुळे आज अनेक लोकांची अशक्य ही कामे शक्य झालेली आहेत. बस तुम्हाला एवढंच करायचं आहे, दुसरं कशाचीही गरज पडणार नाही.
ज्यावेळेला आपण दुकानात किंवा गाडीमध्ये स्वामी महाराजांचा फोटो लावतो ना, त्यावेळेला त्या ठिकाणी एक पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण झालेली असते आणि आपल्याला क्षणोक्षणी महाराज आपल्या सोबत आहेत याची जाणीव होत असते. हल्ली खूप लोक स्वामी महाराजांची सेवा करतात. ज्यावेळेला आपल्या दुकानात एखादं गिऱ्हाईक येतं त्यावेळेला त्याची फोटोवर नजर पडते, त्यावेळेला त्याच्या मनात हेच येतं की हां, हा एक स्वामी सेवेकरी आहे आणि या दुकानात आपली फसवणूक होणार नाही किंवा आपल्याला कोणतीच खराब वस्तू मिळणार नाही, कारण स्वामी महाराजांचे सेवेकरी हे नेहमी प्रामाणिकपणे कार्य करतात, हा विश्वास त्यांच्यामध्ये निर्माण होत असतो. आणि ते नंतर छोटंसं जरी सामान घ्यायचं असलं ना तरी तुमच्याच दुकानात येणार. आपण आपल्यावरून विचार करायचा. आपण कधीतरी बाजारात जातो, आपल्याला एखादं दुकान दिसतं, त्यावेळेला आपण तिथे सामान घेत असलो आणि अचानक आपल्याला त्या दुकानात स्वामी महाराजांचा फोटो दिसला तर आपल्याला किती प्रसन्न वाटतं आणि आपल्याला असं वाटायला लागतं की जणू स्वामी महाराजच आपल्याला भेटलेत. अगदी तसंच आपण आपल्या स्वतःच्या व्यवसायातही करूया ना. नेहमी समोरून गिऱ्हाईक आलं ना की चेहऱ्यावर एक स्माईल ठेवायची, आपल्या बोलण्यात नम्रता ठेवायची, आपल्या वस्तूंचं महत्त्व समोरच्याला पटवून द्या, समोरच्या व्यक्तीशी आदराने बोला, त्यांचा रिस्पेक्ट करा. जरी त्यांनी आपल्याजवळ एखादी वस्तू नाही ना घेतली तरी त्यांच्यावर रागवू नका, चेहऱ्यावर त्यांना एक स्माईल द्या. तुम्हाला समोरच्याचा कितीही राग येऊ द्या, पण तो आपल्या चेहऱ्यावर कधीच दाखवायचा नाही. आपलं दुकान, त्याच्याजवळचा परिसर किंवा गाडी असू द्या, स्वच्छ ठेवायची, याचा परिणाम ना गिऱ्हाईकवर होत असतो. आपण जर एखाद्या दुकानामध्ये गेलो जर आणि आपल्यासोबत तो जर दुकानदार नीट नाही बोलला किंवा आपल्यावर आपण एखादी वस्तू नाही घेतली आणि आपल्यावर जर तो रागवला तर आपण परत त्या दुकानात जात नाही. अगदी तसंच आहे ना. म्हणून आपल्याजवळ जर एखादी वस्तू घ्यायला कोणी आलं ना, नाही घेतली तरी आपण रागवायचं नाही. कधी कधी काय होतं, आपल्याला एखादं सामान आणायचं असतं, त्यावेळी आपण आपल्या छोट्या मुलाला शेजारच्या दुकानात पाठवतो. त्यावेळेला तो दुकानदार चांगला असतो, म्हणजे आपल्या मनात एक विश्वास असतो की तो दुकानदार चांगला आहे आणि आपल्या मुलाजवळ तो व्यवस्थित सामान देणार. अगदी तसंच आपणही आपल्या व्यवसायात प्रामाणिकपणे राहूया ना, म्हणजे समोरच्या गिरायकाला आपल्यावर विश्वास बसेल. आणि कोणताही व्यवसाय टिकून ठेवायचा असेल ना तर त्यासाठी आपल्याकडे संयम पाहिजे. कोणत्याही गोष्टीमध्ये लगेच यश येत नाही, त्यासाठी आपल्याला भरपूर प्रामाणिकपणे प्रयत्न करायचे असतात. आणि आपले जर प्रयत्न प्रामाणिक असतील आणि जर आता आपल्याला स्वामी महाराजांची साथ मिळणार असेल ना तर आपल्याला यश आल्याशिवाय राहणार नाही. ज्यावेळेला आपण एखादी वस्तू ऑनलाईन मागवतो किंवा जेवण पार्सल मागवतो त्यावेळी ते समोरचे आपल्यासोबत किती रिस्पेक्टनं बोलतात, का तर त्यांचा त्यांच्याजवळ संयम असतो. ते कितीही थकले ना तरी आपल्याला कधीच तसं दाखवत नाहीत, कारण कस्टमरने जर खराब रिमार्क दिला तर त्याचा त्यांच्या पेमेंटवर परिणाम होत असतो.
किंवा आपण हल्ली उबेर ओलामध्ये प्रवास करत असतो, त्यावेळेलाही ते आपल्या गिरायकांना किती रिस्पेक्ट देत असतात, आपल्याला चांगली सर्व्हिस देत असतात. अगदी तसंच आपणही या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घेऊया आणि आपल्या व्यवसायात या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये बदल करून आणूया. हे जर बदल तुम्ही केले तर तुमच्या व्यवसायात प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. रोज रात्री दुकान बंद करताना स्वामी महाराजांना मनापासून प्रार्थना करा आणि त्यांना सांगा, तुमच्या आशीर्वादाने जे काही मला मिळालं आहे ना त्यात मी समाधानी आहे. कसं होतं, आपला व्यवसाय असतो, व्यवसायात चढ उतार हा होतच असतो. जरी एखाद्या दिवशी कमी पैसे मिळाले ना तरी अजिबात नाराज होऊ नका. जे मिळाले ना त्यात समाधान मानायचं आणि हा विश्वास ठेवायचा, ठीक आहे आज मला कमी मिळाले ना, कदाचित उद्या याच्यात दुप्पट मिळेल. बघा म्हणजे तुम्हाला याच्या दुप्पट खरंच नक्की एक ना एक दिवस तरी पैसे मिळणारच. तुम्ही ज्या वेळेला दुकानात फोटो लावाल त्यावेळेला लगेच तुम्हाला यश येणार नाही, त्यासाठी थोडा वेळ जावा लागतो. कारण महाराजांना पहिल्यांदा आपल्यामध्ये बदल करायचे असतात. कारण आपला स्वभाव थोडा चिडखोर असतो, त्यामुळे महाराज आपल्यामध्ये आपल्या व्यवसायामध्ये बदल करत असतात. त्याचबरोबर आपल्याला ज्या वेळेला वेळ मिळेल ना त्यावेळेला स्वामी महाराजांचा श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणायचा, तारक मंत्र म्हणायचा. काय होतं, बऱ्याच वेळा असं होतं की आपण नुसता फोटो आणून लावतो पण तिकडे महाराजांच्याकडे लक्षच देत नाही. मग कसे बरे महाराज आपल्या म्हणजे इच्छा पूर्ण करणार. त्यामुळे महाराजांची थोडीफार का होईना आपला व्यवसाय करत करत सेवाही करायची. तुम्हाला तुमचा व्यवसाय करताना कोणतीही अडचण येऊ द्या, ती तुम्ही स्वामी महाराजांना सांगा. स्वामी महाराज नक्कीच तुम्हाला मदत करतील. चला तर मग आजपासून आपण स्वामी महाराजांचा फोटो आणूया आपल्या दुकानात, व्यवसायात किंवा गाडीत किंवा घरात कुठेही तो स्वामी महाराजांचा फोटो लावूया, त्यांची मनापासून सेवा करूया आणि स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने तुमच्या व्यवसायात भरभराट होऊ द्या हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि छोटासा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.